Lakshmi nivas ही मालिका सध्या प्रेक्षकांची लाडकी ठरली आहे. दैनंदिन कुटुंबातील नातेसंबंध, संघर्ष आणि भावनांचा संगम दाखवणारी ही मालिका प्रेक्षकांच्या मनात घर करून बसली आहे. आणि अशाच मालिका अपडेटसाठी माझं चॅनल नक्की Subscribe करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. एक काळ होता जेव्हा Lakshmi nivas या मालिकेतील लक्ष्मी म्हणजे प्रेम, शांती आणि समजूतदारपणाची मूर्ती वाटायची. पण आता काहीतरी वेगळंच घडतंय. अरे, इतकी बदलली आहे की प्रेक्षक म्हणायला लागलेत, ही खरंच तीच लक्ष्मी आहे का? काहींना तर वाटतंय की तिच्या जागी दुसरीच कोणीतरी आली असावी. चेहरा जरा वेगळा वाटतोय, हावभाव बदललेत आणि स्वभाव तर पूर्ण उलट झालाय. पण खरं सांगायचं तर लक्ष्मीची भूमिका करणारी अभिनेत्री तीच आहे, फक्त तिचं पात्र आता वेगळं दिसतंय. म्हणजे बदल फक्त स्वभावात झालाय. आधीची लक्ष्मी शांत, समजूतदार, गोड बोलणारी, ती आता थेट बोलते, भडकते, चिडते. कुणी चुकलं की लक्ष्मी बदलली आहे, पण ती खरंच बदलली आहे का, की आता खरी लक्ष्मी दिसते? मी सांगते, हो, ती अजूनही तीच लक्ष्मी आहे, पण आता ती पहिल्यासारखी चांगली वागत नाही. ती फक्त रागीट झाली आहे, बस एवढंच, इतकाच फरक दिसतोय. तुमचं काय मत आहे? ही लक्ष्मी तुम्हाला आवडते का, की जुनी लक्ष्मी परत पाहायला हवी आहे? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशाच सस्पेन्सफुल मालिकेच्या अपडेटसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.